श्रीराम समर्थ. नमस्कार, मी अनुराधा. Guru Sadhana या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की श्री महाराजांचे मित्र शाळेला बुट्टी मारून श्री महाराजांबरोबर जंगलात कसे जायचे आणि जेव्हा ते गायी चरायला सोडत असे त्यावेळी त्या गायी सैरावैरा पळत आणि शेतांची व मळ्यांची नासधूस करीत असत. आणि मग अशावेळी श्री महाराजांच्या विषयी तक्रारी त्यांच्या घरी येत असे. एके दिवशी गीतामाईचे म्हणजेच श्री महाराजांच्या आईंचे पित्त खूप खवळले आणि मग ती महाराजांच्या मागे काठी घेऊन धावू लागली आणि धावता धावता ती पडली. आईला पडलेलं पाहून श्री महाराजांना फार वाईट वाटले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्यावेळी त्यांची आई म्हणाली, बाळ गणू, तू असं का वागतोस? तू चांगला वागलास तर मी देवाला श्रीराम नामाची लाखोली वाहीन. आणि त्याच क्षणांपासून फार फरक पडू लागला. आता आपण पुढचे पाहूया. गुरुशोध व संत दर्शने. गुरुशोध. gondavale येथे गावचे मारुती मंदिर श्री महाराजांच्या घरापासून थोड्याच अंतरावर आहे. अनेक प्रवासी, वैरागी, गोसावी, वारकरी, यात्रेकरू वगैरे त्या मंदिरामध्ये वस्तीला येत असत. हे लोक आले म्हणजे श्री maharaj मुद्दाम तेथे जाऊन त्यांची गाठ घेत आणि त्यांना भगवंताविषयी अनेक प्रश्न विचारित. जे खरे योग्य व अधिकारी असायचे ते प्रश्नांना नीट उत्तरे देऊन मनाचे समाधान करीत. एकदा एक वृद्ध रामदासी मारुती मंदिरात उतरले. त्यांचा मुक्काम तीन दिवस तेथे होता. अगदी पहाटे मनाचे श्लोक म्हणत ते गावांमधून चक्कर मारीत. दुपारी बारा वाजेपर्यंत त्यांची पूजा, जप, ध्यान इत्यादी उपासना झाले. संध्याकाळी ते रामायण सांगत आणि रात्री रोज कीर्तन करीत. श्री महाराजांनी त्यांना एकटे गाठले आणि विचारले, तुम्ही हा वेश कशासाठी घेतला? वृद्ध रामदासी म्हणाले, देवाचे दर्शन व्हावे म्हणून. श्री महाराजांनी पुन्हा विचारले, मग आपल्याला दर्शन झाले का? यावर रामदासी यांनी उत्तर दिले, नाही रे बाळ, सद्गुरू वाचून जीवाची तळमळ शांत होत नाही. कुणीतरी संत भेटावा म्हणून मी असा गावोगाव फिरत आहे. त्या सात्विक आणि साधनी वृद्धाचे ते तळमळीचे उद्गार ऐकून श्री maharaj निराळाच विचार करू लागले. सद्गुरू वाचून भगवंताचे दर्शन होत नाही, पण सद्गुरू असे वाटेवर का पडले आहेत? आपल्याला भगवंताचे दर्शन अवश्य पाहिजे आहे. मग आपण असे घरी बसून कसे चालेल? सद्गुरूंना शोधण्यासाठी आपल्याला बाहेर पडलेच पाहिजे. असा विचार प्रवाह सुरू झाल्यावर श्री महाराजांना घरी मुळीच चैन पडेना. त्यांच्या बालमित्रांपैकी त्यांचा चुलत भाऊ दामोदर आणि वामन म्हाळसुणेकर हे अत्यंत विश्वासू म्हणून श्री महाराजांनी आपली इच्छा त्यांच्या कानावर घातली.
गणूबुवा कधीच चुकायचा नाही अशी त्या दोघांची भावना असल्यामुळे त्यांना ही कल्पना पसंत पडली आणि त्यांनी देखील बरोबर येण्याचे कबूल केले. वडील मंडळींपैकी कुणालाही हा बेत कळवण्याची सोयच नव्हती. ठरलेल्या दिवशी पहाटे तीन साडेतीनच्या सुमारास श्री maharaj घरातून निघाले व नदीवर गेले. थोड्या वेळाने दामू आणि वामन हेही तेथे आले व ही तीन नऊ दहा वर्षांची मुले सद्गुरूच्या शोधार्थ गोंदवल्याहून मार्गस्थ झाली. मजल दर मजल करीत तिघेजण कोल्हापूरला आले. वाटेमध्ये दुपार झाली की माधुकरी मागावी, गावातल्या मारुतीच्या मंदिरामध्ये विश्रांती घ्यावी आणि थकवा गेला की पुढे चालू लागावे असा त्यांचा क्रम होता. कोल्हापुरात आल्यावर तिघे प्रथम अंबाबाईच्या दर्शनास गेले आणि जवळच एका धर्मशाळेमध्ये राहिले. श्री महाराजांच्या अंगावर वस्त्रे म्हणजे लंगोटी व सदरा आणि त्यांच्या कानात एक भीकबाळी होती. त्यांना पाहून लोकांना काय वाटे ते सांगता येत नाही, परंतु लोक त्यांच्याकडे आकर्षिले जात इतके मात्र खरे. धर्मशाळेत बसले असताना त्यांना पाहून कोणी नमस्कार करी तर कोणी मिठाई व फळे समोर ठेवी तर कोणी पैसे ठेवून नमस्कार करी आणि फुलांचा हार गळ्यात घाली. एक दोन दिवस असे गेल्यावर दामू कंटाळला आणि मी घरी जातो असे म्हणून श्री महाराजांच्या परवानगीने गोंदवल्यास परत आला. श्री maharaj निघून गेल्या दिवशी गीतामाईने दुपारी बारा वाजेपर्यंत त्यांची वाट पाहिली. तिला वाटले गेला असेल जवळपास कुठे, जेवायला घरी येईल. पण बारा वाजून गेले तरी श्री maharaj येण्याचे चिन्ह दिसेना. तेव्हा मात्र सगळ्या लोकांच्या तोंडचे पाणी पळाले. इतक्यामध्ये दामू आणि वामन हेही नाहीसे झाले आहेत असा पत्ता लागला. गावामध्ये सगळीकडे माणसे शोध करीत होती, पण रावजींनी यावेळी बरोबर ताडले की ही मुले gondavale सोडून कुठेतरी बाहेरगावी खास गेली आहेत. आईने त्या दिवशी अन्न घेतले नाही आणि मधून मधून तिच्या डोळ्यांना पाणी येई. दुसऱ्या दिवशी मुलांना शोधून आणण्यासाठी चार दिशांना चार माणसे पाठवली. आठ दहा दिवस होऊन गेले तरी काही बातमी समजेना. पण बाराव्या दिवशी दामू अचानक घरी आला. त्याच्याभोवती सगळी मंडळी जमली व त्याला श्री महाराजांबद्दल विचारू लागली. श्री maharaj व वामन कोल्हापूरला अंबाबाईच्या देवळामध्ये सुखरूप आहेत आणि त्यांचे खाण्यापिण्याचे मुळीच हाल नाहीत असे दामूने समजावून सांगितल्यावर आईचा जीव थोडा शांत झाला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दोन चार माणसे बरोबर घेऊन रावजी कोल्हापूरला जायला निघाले. दामू निघून गेल्यावर दोन दिवसांनी कोल्हापूरहून पुढे जावे या हेतूने श्री maharaj अंबाबाईच्या देवळातून निघाले. तेथून बाहेर पडताना एक भिकारी त्यांच्या मागे लागला. माझ्याजवळ तुला द्यायला काही नाही असे वारंवार सांगूनही जेव्हा तो ऐकेना तेव्हा त्यांनी आपल्या कानातील भीकबाळी खसकन ओढली व ती त्याच्या हातामध्ये टाकून त्याला वाटेला लावला.
कोल्हापूर येथे श्री सिद्धेश्वर नावाचे राजगुरू असत. त्यांच्या पूर्वजांनी राजघराण्यावर पारमार्थिक कृपा करून काही पुरुषांना आध्यात्मिक समाधान दिले होते. त्यांना चांगल्यापैकी जहागीर होती. त्यावेळचे जे वंशज होते ते पन्नास एक वर्षांचे सात्विक पुरुष असून त्यांना मूलबाळ नव्हते. म्हणून ते दत्तक घेण्याचा विचार ठरवून एखाद्या चांगल्या कुळातल्या लहान मुलाच्या शोधात होते. रोज न चुकता अंबाबाईच्या दर्शनाला जाण्याचा त्यांचा नियम असे. सकाळी आठ वाजण्याचा सुमार होता. श्री maharaj आपल्या तुटलेल्या कानाचे रक्त पुशीत वामनबरोबर चालले होते. इतक्यात समोरून एक घोड्याची गाडी आली. तीत बसलेल्या पुरुषाने या दोन मुलांना पाहिल्याबरोबर आपली गाडी थांबवली आणि श्री महाराजांना जवळ हाक मारली. तुम्ही कोण, कुठले, इकडे कशासाठी आला वगैरे चौकशी केल्यावर वामनने त्यांना सर्व खरी हकीकत सांगितली. ती ऐकून त्यांना कौतुक वाटले आणि त्यांचे श्री महाराजांवर इतके प्रेम बसले की त्यांनी दोघांना आपल्या गाडीमध्ये बसवून देवीच्या दर्शनानंतर घरी नेले. श्री महाराजांना दत्तक घ्याव्याचे आपल्या मनाशी ठरवून कुटुंबाला तसे सांगून ठेवले. झाले. श्री महाराजांना सर्व राजोपचार सुरू झाले. बिचारा वामन त्याच्या नशिबाची पत्रावळ आणि घोंगडी येथे सुद्धा टळली नाही. तोही दोन तीन दिवसात कंटाळला आणि श्री महाराजांना विचारून गोंदवल्यास जाण्यास निघाला. तो परत येत असता कोल्हापूरच्या जवळच रावजी त्याला भेटले. त्याने श्री maharaj कुठे आहेत ते सांगितले आणि आपण पुढे गेला. दोन तीन दिवसानंतर रावजी शोध करीत करीत राजगुरूंच्या घरी गेले. राजगुरूंच्या घरी आले. श्री महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि रावजींनी मुलाला पोटाशी धरले. राजगुरूंनी आणि त्यांच्या बायकोने रावजींची अनेक प्रकारे विनवणी केली, परंतु ते ऐकेनात. तेव्हा श्री महाराजांना परत नेण्यास परवानगी मिळाली. ते निघाले तेव्हा ती नवरा बायको पुष्कळ अंतर बरोबर आली आणि मग मोठ्या कष्टाने घरी परत गेली. आज आपण इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये श्री महाराजांचा विवाह कसा झाला ते आपण पाहूयात. जानकी जीवनस्मरण जय जय राम.